पक्षाशी गद्दारी करून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला पराभूत करण्यामागं षडयंत्र रचणाऱ्या जिल्हाध्यक्षांनी राजीनामा द्यावा, भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजी अण्णा गायकवाड यांची मागणी. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार हे पक्षातील जुन्या व निष्ठावंत कार्यकर्त्यांना निर्णय प्रक्रियेत विश्वासात घेत नाहीत. केदार यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार घेतल्यापासून त्यांच्या कार्यक्षेत्रात पक्षाला सातत्यानं अपयश येत आहे. आजवरच्या सर्व पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्या राजश्रीताई नागणे यांनी सांगोला येथे पत्रकार परिषद घेऊन केली. या पत्रकार परिषदेस भारतीय जनता पार्टी किसान सेलचे प्रदेश सदस्य शिवाजीराव गायकवाड, माजी तालुकाध्यक्ष संजय गंभीरे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप सावंत, माजी शहराध्यक्ष नवनाथ पवार, महिला आघाडीच्या माजी तालुकाध्यक्ष वैजंती देशपांडे, नागेश जोशी, मधुकर बनसोडे, भारत गडहिरे, संजय बाबर, शिवाजी ठोकळे आदींसह भारतीय जनता पक्षाचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी पक्षाचे संघटनात्मक काम केलं नसतानाही त्यांना दुसऱ्या वेळा जिल्हाध्यक्ष पदावर काम करण्याची संधी दिली. मात्र त्यांनी पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून पक्षात हम करे सो कायदा असा कारभार केल्यानं संपूर्ण जिल्ह्यात पक्षाची वाताहत झाली आहे. त्यासह का अकार्यक्षम जिल्हाध्यक्ष यांनी आजवरच्या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी केली. याबाबत पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.